नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण नरसिंह पोखरणी या ठिकाणी आलेलो आहोत. हजारो वर्षापासून या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात जात असतात. आज आता वारीला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी नरसिंह पोखरणी या ठिकाणून पालखीचा सोहळा निघालेला आहे. गेल्या 40 वर्षापासून जनार्दन महाराज हे पालखी काढतात, पोखरणीकर हे पालखीचा सोहळा आयोजित करतात आणि आज दिनांक 24 जून 2024 पासून पालखीला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आजपासून ते एक महिन्याच्या वारीसाठी निघालेले आहेत आणि आपल्यासोबत हे पालखीतील सर्व भाविक आहेत, भक्त आहेत. काय सांगतात जनार्दन महाराज, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तुमचं नाव?
जनार्दन नागोराव वाघ, पोखरणी. मी दिंडीच्या अगोदरसुद्धा 1969पासून शनी गुरुवर्य मारुती महाराज दस्तापूरकर यांच्याबरोबर सोहळा केलेला आहे. पायी देखील आषाढीच्या वेळेस पायी आणि कार्तिकच्या वेळेससुद्धा पायीच चालत होतो. 30-30, 40-40 किलोमीटर रोजचं चालायचं होतं कार्तिकीच्या वेळेस. मग नंतर मग काही काळ मी 36 नंबरला चाललो 7 वर्ष आणि त्याच्यानंतर मग 65 नंबरला 5-7 वर्ष चाललो आणि नंतर 1990पासून शनी स्वतंत्र नरसिंह मंदिरातून शनी दिंडी काढली आणि ती अद्यापसुद्धा चालूच आहे. आता ह्या दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये वसमत तालुक्यातले लोक, पाथरी तालुक्यातले, येलदरीपासून शनी, जिंतूर तालुक्यातून शनी सुद्धा लोक या दिंडीमध्ये सहभागी होतात. सरासरी दिंडीमध्ये 1000 ते 1200 माणूस सासवड पस्तोर जमा होतोय आणि तिथून शनी इकडच्याच भाविकाच्या पंक्ती येतात. ते अन्नदान दररोजच्या दररोज जेवून शनी त्या ठिकाणी अन्नदान करतात आणि आपल्या परत गावाकडे निघून येत असतात. आम्हाला कशाची कमी नाही पडू देत ते एरियातले परिसरातले लोक की कशाचीच काय आम्हाला काही तेवढी काळजी वाटत नाही आहे.
मारुतराव महाराज होते तेव्हा त्या काळातल्या दिंडीतलं आणि आत्ताच्या काय काय फरक वाटतो तुम्हाला?
मारुतराव महाराज दस्तापूर होते त्यावेळेस तर का वेगळंच होतं ते धोरण, कारण महात्माच होता तो. कारण त्यांच्याबरोबर म्हणलं म्हणजे दुःख असं कधीच नव्हतं. चालायचं होतं जास्त, मात्र आम्हाला सीन भाग महाराजाचं दर्शन घेतलं की आम्हाला सीन भागच निघून गेल्यासारखं वाटायचा. आणि त्यांच्याबरोबर देखील चांगले लोक राहायचे, मोठमोठे लोक करायचे.
तेव्हाच्या सुखसुविधा आणि आत्ताच्या किती फरक वाटतो?
आता त्यावेळेची सुखसुविधा म्हणजे स्वतः हातानं करून खायचं, कोणाचे बोराट्या आराट्या जमा करायच्या, चुलीमध्ये घालायला, पावसाळ्यात भिजायचं काही, लोकायला कोणी कोणी काय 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 म्हणायचं, तरी पण हातानं स्वयंपाक करायचा आणि आपल्या आपल्या टुप्प्या टुप्प्यानं स्वतः स्वतः हातानंच करून शिनी खात चालायचं. त्यावेळेस पंक्ती भिंती महाराजाच्या काळामध्ये नव्हता. नंतर मग महाराजाच काळामध्ये नंतर मग काही नरवाडकर हे इसादकर काही असे जे महात्मे जमले आणि त्यांनी मग पंक्तीला सुरुवात केली. आणि तेव्हापासून शिनी मग कार्तिकीला पंक्तीला आरंभ झाला. मग सोहळ्याच्या वेळेस देखील आपापलंच करून खायचे, ज्ञानेश्वर महाराजच्या पालखी सोहळ्याबरोबर सुद्धा. आणि त्यावेळेस मारुती महाराज 16 नंबरला पायी चालत होते आणि आम्ही 36 नंबरला आणि 65 नंबरला काही चालत होतो.
16 नंबरचं विशेष काय महत्व आहे ठाकूरबुवाच्या घराण्यातली दिंडी?
16 नंबरमध्ये ठाकूरबाची दिंडी लवगावकराची, कारण त्यांच्या ह्याच्यामध्ये महाराजाला तिकडेच चालायचे महाराज, तुम्ही टाळकरी म्हणायचे ठाकूरबाचा, कारण महाराजांना स्वतः दिंडी काढलेली नाही आहे. मग नंतर पुढे काही प्रसंगानुसार काही कारणास्तव घडल्याच्या नंतर मला म्हणले जनार्दन तू रोडवर चल.
वा.
मग रोडवर चल म्हणल्याच्या नंतर काय हरकत नाही म्हणलं महाराज, चलतो रोडवर. मग पुन्हा 90 पासून रोडवर चालायला सुरुवात केली आणि तेव्हापासून अद्यापसुद्धा आता चांगल्या पद्धतीची चालायला लागलेली आहे. आणि इथून पुन्हा अजून सुसुविधा व्हायला लागल्या. आता लोक अन्नदान करायला इथं पाणी देखील पुरवठा करायला लागलेत लोक, त्यांना सांगण्याची काही गरज नाही आहे. असं आता व्यवस्थित पद्धतशीर चाललेलं आहे.
धन्यवाद. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी पालखी सोहळा 2024चा हा नरसिंह पोखरणी या ठिकाणून दिंडीचे चालक
जनार्दन महाराज.
जनार्दन महाराज वाघ या ठिकाणून हे दिंडी काढत आहेत आणि गेल्या 40 वर्षापासून हा दिंडीचा त्यांचा प्रवास चालू आहे. आता सध्या ते दिंडी या ठिकाणातून निघत आहे त्यांची आणि पूर्ण सखल अशी माहिती त्यांनी माध्यमाशी दिलेली आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.